सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, मौजे गोविंदपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. विशेष सहकार्य समस्त ग्रामस्थ मंडळी गोविंदपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
संताच्या दर्शनामुळे, संताच्या दर्शनामुळे हा लाभ मला झाला. कोणता लाभ झाला? पद्मनाभ जोडला. पद्म म्हणजे कमळ, ज्याच्या नाभीतून कमळ निघालं तो भगवंत जोडला, मिळवला, प्राप्त केला. जोडलेला देव कुठं ठेवला? संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठवू. जोडलेला देव मी माझ्या हृदयात ठेवला. कुठून आणून ठेवला? तुका म्हणे होता ठेवा, तो या भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ जोडिला विठोबा रखुमाई. वा, ऐका, सर्वांनी हात वर करा एक मिनिट. महिला, पुरुष, जेंट्स, लेडीज, मेल, फिमेल, बाय माणसं, गडी माणसं, आव व्हयव, सर्वांनी करा. तुम्हाला शेजाऱ्याची शपथ आहे बघा. हात वर करा, एकदम सरळ करा माय, एकदम सरळ करा, एकदम सरळ. वा, कॅमेरा फिरवा यांच्याकडे आहे की नाही? सर्वांनी हात वर करा आणि एक 2 मिनिटं छान भजन म्हणा. तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. पांडुरंगा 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 पांडुरंगा. तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. तुलेले हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा. तुलेले हरी का म्हणा म्हणा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वा, खरं कीर्तन याला म्हणतात. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे 4-5 दिवसाचे <laughs> जन्मांतरीचे. लक्षात ठेवा, हे भजनच, हेच खरं कीर्तन आहे. दुसरं कोणतं कीर्तन आहे महाराज? जेवून आलात का तुम्ही?
सकाळी जेवणार आहेत का? जेवणार आहेत. ऐका, शरीरासाठी अन्न गरजेचं आहे. एक वाक्य बोलतो ऐका, शरीर के लिए जैसा भोजन आवश्यक है, आत्मा के लिए वैसा भजन आवश्यक है. शरीर चालण्यासाठी जसं जेवण गरजेचं आहे तसं आत्मसुखासाठी भजन गरजेचं आहे. म्हणून म्हणतात, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची, बघून घे सावळी मूर्ती आशा त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. कधी लागे गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला त्या गोडी अभंगाची. बस, भजनाची गोडी लागणं गरजेची आहे, लक्षात ठेवा. म्हणून महाराज त्याला भजनाची गोडी लागली ना, ते सप्त्याचे पैसे जरी नसले तरी ऑनलाईन का होईना भजन केल्याविना राहिले नाही महाराज. ज्यांना वाटत होतं ना की महाराज लोक कीर्तन फक्त पैशासाठीच करतात, 6 महिने कीर्तन नव्हते तेव्हा फेसबुकवर यूट्यूबवर ऑनलाईन महाराजांनी भजन कीर्तनाचे कार्यक्रम केले, लक्षात घ्या. म्हणून एकच सांगेल, हा फेटा बांधल्याच्या नंतर आणि या गादीवर उभा राहिल्याच्या नंतर महाराष्ट्रातला असा एकही कीर्तनकार नाही का या 2 तासात त्याला आठवत असेल मी पैशासाठी कीर्तन करतोय. एकही गायक नाही, एकही वादक नाही. महाराज या 2 तासापुढं स्वर्ग सुख सुद्धा फिकं आहे. मी सांगू तुम्हाला, इथं बसल्या सर्वांना एक विनंती आहे, खरं बोला, खोटं बोलू नका. जेव्हा तुम्ही 2 तास आमच्या पुढं कीर्तन ऐकायला बसता, या 2 तासात तुमच्या मनात एकदा तरी येतंय का हो या महाराजाला आपण पैसे ठरवून आणले बुवा, एकदा तरी येतं का? नाही.
बस जे तुमचा भाव आहे तोच आमचा भाव आहे. लक्षात येते का? कीर्तन झाल्यावर तुम्ही चर्चा कराल, पण इथं बसल्यावर नाही महाराज. कोटी रुपये जरी कोणी आमच्या घरी आणून टाकले आणि म्हणले तुम्ही कीर्तन करू नका, आम्ही पैशाविना राहू शकतो पण आम्ही कीर्तनाविना नाही राहू शकत. लक्षात ठेवा, पैशाविना राहू शकतो हे कळलं तुम्हाला. 6 महिने घरीच होतो, काही काय नाही. पण जे कीर्तनकारांचे विरोधक आहे त्यांना तर वाटलं मरतात रे आता हे, पण असं काही झालं नाही महाराज, आहे की नाही? उलट आनंदात राहिलो परिवारात, बरोबर आहे ना? आम्ही पैशाविना राहू शकतो पण कीर्तनाविना नाही राहू शकत. म्हणून चांगलं कीर्तन केलं, चांगलं भजन केलं, धन्यवाद. बोलण्यासारखं खूप आहे, 5-10 मिनटं राहिले तेवढे घेतो आणि थांबतो. अभंगाचा धावत्या वेगात मी अर्थ तुमच्या समोर मांडलेला आहे. या छोट्याशा गावामध्ये एवढा भव्य दिव्य स्वरूपाचा सप्ताह आपण घडून आणलात. आणि सुभाष महाराजांनी जेवता वेळेस तुमच्या गावाचं खूप कौतुक केलं. म्हणजे महाराज एवढं छोटंसं गाव आहे पण एवढ्या वर्षाची परंपरा आणि एवढी एकी या गावामध्ये आहे की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी पण परमार्थात मात्र सर्व एकत्रित येतात. आता आहे का तुमची ग्रामपंचायत? नाही ना? बरं आहे, चला. आमच्या गावातला आम्ही काल बिनविरोध केलं बरं का. गावकऱ्यांनी सगळ्यांनी मनावर घेतलं, सहकार्य केलं आणि गावातली निवडणूक इतिहासात आमच्या गावची पहिल्यांदा बिनविरोध झाली. आणि एकच सांगेल दादा हो, राजकारण नक्की करा पण राजकारण विकासाचं करा, राजकारण नात्याचं करू नका, मैत्रीचं करू नका. विलासराव आणि गोपीनाथराव दोघं दोन पक्षातले होते पण मैत्री अजरामर होती महाराज. म्हणजे एकच सांगेल, परमार्थाच्या ठिकाणी या गोष्टी नको आहेत. या कोरोनाच्या काळात या गावात जर राजकारण असतं तर तुम्ही सप्ताह करू शकले नसते, कारण धार्मिक कार्यक्रमाला परवानगी अजून शासनानं दिलेली नाही. पण या गावाची एकजूट असल्यामुळं त्याला कुठंच महाराज कुठं भीतीचं काही कारण नाही. आता या चायनाच्या सगळ्या गोष्टी डुप्लिकेट आहे बघा. चायना मॉडेल म्हणजे चाललं तर चाललं, नाही तर फेकून द्यायचं. पण हे रोगच कसा ओरिजिनल पाठवला काय माहीत. काही केल्या जाता जाईना महाराज. मी तर म्हणतो मास्क लावून लावून जोपर्यंत नाक चीनसारखं चपट होत नाही तोवर फेकाय जात नाही. पण सुभाष महाराज या कोरोनाने एक चांगलं केलं, बायकुल कळायचंच बंद झालं, वास दारूचा येतो का सॅनिटायझरचा येतो. किती पिऊन आलं ते म्हणतं औषध लावलं औषध. हा, लक्षात येते का महाराज? काही गोष्टी या कोरोनानं चांगल्या केल्या, काही गोष्टी कोरोनानं चांगल्या केल्या बघा, बरोबर. सगळंच वाईट केलं असं नाही ना हो. चांगल्या बी भरपूर गोष्टी कोरोनानं केल्या ना महाराज. काय चांगलं केलं बघा, कोरोनामुळं 6 महिन्याचं राशन खाल्ल्याला जागा खाल्ल्याला जागा, 6 महिन्याचं राशन फुकट. कशामुळं? बोला ना, कशामुळं? कोरोनामुळं. 6 महिन्याचं राशन फुकट कशामुळं? कोरोनामुळं. टायमावर जेवण भेटलं कशामुळं? कोरोनामुळं. पाहिजे तेवढी झोप भेटली कशामुळं? कधी कधी आथरुणाल म्हणायची वेळ आली, उठ मला आराम करू दे. लक्षात येतं का महाराज? लक्षात ठेवा, पाहिजे तेवढी झोप मिळाली कशामुळं? कोरोनामुळं. ज्याला तब्येत कमी करायची त्यानं कमी करून घेतली, ज्याला वाढवायची त्यानं वाढून घेतली. कशामुळं? कोरोनामुळं. ज्याला मुलीचं लग्न करायचं आणि 4-5 लाख लागत होते, एखादा एकर विकायची येळत होती, ते पैसे वाचले कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या मुलीला 10-20 हजाराचं भांडं द्यावं लागत होतं, ते पैसे वाचले कशामुळं? कोरोनामुळं. एखाद्याच्या सावडाय मातीला 1000-500 लागत होते, ते वाचले कशामुळं? कोरोनामुळं. लग्नात जी टाकाटाकी असते त्याची पक्की जिरली कशामुळं? कोरोनामुळं. जी वरमाय म्हणायची मला कुलडाई नाही पापड नाही, तिचा घरीच पापड झाला, तिला तर झटका हाणायचं कामच राहिलं नाही महाराज. कशामुळं? कोरोनामुळं. कमी माणसात लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं. बिना पत्रिकेचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं कळलं. बिना मूळ पत्रिकेचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं. अरे 14 माणसात लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं. बिना जेवणाचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं. बिना मंडपाचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? बोला बोला, कोरोनामुळं. बिना बँडचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? कोरोनामुळं. बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं, बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं, हा बिना घोड्याचं लग्न होऊ शकतं कशामुळं कळलं? बोला ना, कोरोनामुळं कळलं महाराज. लक्षात ठेवा, ते कोरोनामुळं गोष्टी कळाल्या ना आपल्याला. अरे सांगू का तुम्हाला, अजून सांगेल, जे 8 दिवसाला आजारी पडायचे त्याचा तर दवाखानाच बंद झाला. पोरगं म्हणे बाबा तुमचं ते 8 दिवसाला दवाखाना आता बरं वाटते आता. त्याला माहिती आहे आता दवाखान्यात गेल्यावर 14 दिवस तिकडेच मुक्काम आहे, त्याचा दवाखानाच बंद झाला. कशामुळं? बोला बोला. हे महाराज लोक अर्ध्यात सापडायले कशामुळं? कोरोनामुळं. आहे का नाही महाराज? लक्षात ठेवा, जे जास्त हवेत होतं, जे जास्त हवेत होतं त्याला जमिनीवर कोण आणलं असेल तर कोरोनानं आणलं, आहे का नाही? जे मुंबई पुण्याला साहेब होतं ना, ते लॉकडाऊनमध्ये गावाकडे येऊ लागलं. त्याला वाटलं आपल्याला गावात जायला कोण अडवतंय. गावातलं फाटकं बी म्हणे 14 दिवस वावरात, साहेब असाल मुंबईचे, इथं जमत नाही महाराज. का त्याची पक्की जिरली कशामुळं? कोरोनामुळं. बरोबर आहे का नाही? लक्षात ठेवा महाराज, या कोरोनानं माणसं जमिनीवर आणले बघा, लक्षात घ्या. पण आता या कोरोनाची लस येणार आहे, पण मी म्हणतो लस आल्यावर पहिली गावातल्या काड्या करणार आहे द्या.
म्हणजे ते मेले तर गाव सुरक्षित आणि वाचले तर लस सुरक्षित. टेन्शन घ्यायचं काम नाही महाराज, लक्षात येते का? अनेक गोष्टी कोरोनानं केल्या. अरे ज्या पोरानं कधी मुंबई पुण्याचं घर मायबापाला दाखवलं नाही ना, त्याच पोराला गावात घेण्यासाठी मायबापानं गावासोबत वैर पत्कारलं महाराज. मायबापाची किंमत कळली. परिवार कशाला म्हणतात कोरोनानं कळून दिला. कमी पैशात जगता येणं कोरोनामुळे शिकलो. अरे 2 ड्रेसवर राहणं कोरोनामुळे शिकलो, लक्षात घ्या. स्वच्छता कोरोनानं शिकवली. अजून सांगेन मी तुम्हाला काय काय कोरोनानं केलं. अरे या जगातल्या सगळ्या कंपन्या, सगळ्या नोकऱ्या, सगळे व्यवसाय बंद पडू शकतात, परमनंट नोकरी फक्त शेतकऱ्याचीच राहू शकते, हे कोरोनामुळे कळलं महाराज. जग उपवाशी मरेल शेतकरी थांबला तर ही किंमत जर कळली असेल तर या कोरोनामुळं. अरे खेड्याची किंमत कळाली असेल तर कोरोनामुळं. खेड्याकडे चला, गांधीजीचा संदेश खरा करून दाखवला कोरोनाने. ज्याला मुंबई पुण्याचं घर होतं त्याला आता कळलं की गावात सुद्धा एखादं छोटंसं घर आपलं असलं पाहिजे, गावाशी नाळ आपली जोडलेली असली पाहिजे. महाराज परिवार परिवाराशी संघटित झाला या कोरोनामुळं, लक्षात ठेवा. प्रत्येकामधला संवाद वाढला, कोण कोणाचं नाही, बस जगात फक्त प्रेमानं राहणं एवढंच आपलं आहे, बाकी काही कुणाचं नाही. ही मानसिकता, हा संदेश जर कोरोनाने दिला असेल तर दुसरा कोणीच दिलेला नाही, लक्षात ठेवा. काय मान मर्यादा 30-40 कोट आहेत माझे असे, 2-3 महिने एक बी घालायचं काम पडलं नाही महाराज. 2 नाईट पॅन्ट 2 टी शर्टवर राहावं लागलं. बस माणसाच्या गरजा, माणसाच्या अपेक्षेचा भंग कोरोनानं केला, बाकी कशाचाच केला नाही. नको त्या असलेल्या अपेक्षेचा भंग कोरोनानं केला, बाकी काहीच केला नाही. जन्माला आलो तेव्हा अंगावर कपडे होते का? आता आपल्या अंगावर कपडे, मग आपण फायद्यात आहे का लॉसमध्ये? कशाला टेन्शन घेता? 2-4 लाख बँकेचं कर्ज असेल तर टेन्शन घेऊ नका, आणि आत्महत्येचा विचार तर मनात सुद्धा आणू नका. तुमच्या 2-4 लाखानं देशाचं काही वाकडं होत नाही, लक्षात येते. बँकेवाला आला तर म्हणा, साहेब परिस्थिती माझी भरण्याची सध्या नाही, पण आल्यावर मी नक्की भरन. आणि जास्त ताण द्यायला लागलात म्हणा, ही राखेलची कॅनन तुया नावाची चिठ्ठी, काय करतो सांग, पुन्हा तुमच्या दारातही येणार नाही. पण मरू नका, काय टेन्शन घेऊ नका महाराज. मस्त रहे मस्ती में आग लग जाए बस्ती में, कछु लेना न देना बस मगन रहना, आनंदात आनंदात राहा म्हणून म्हणतात ना. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातला तुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आपल्या जीवनाचा आनंद सुगंधासारखा दरवळला पाहिजे. जिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ तो ओळखावा. म्हणून या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. लक्षात ठेवा, हा नरदेह आपल्याला मिळाला महाराज. टेन्शनचा दिवस, क्षमा मागून सुभाष बाबा तुमची एक बोलणं, काळाला अनुसरून परिस्थितीला अनुसरून एकच म्हणेल काय, दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख होईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख होईल. बस, आजचा दिवस उद्या बदलणार आहे महाराज. अपेक्षेने जगा, आशावादी जगा. आजचं दुःख उद्या राहणारच आहे असं समजू नका. उद्या सुख बी येऊ शकतं. आलं जीवनात सुख तर मिठाई समजून खा, आलं जीवनात दुःख तर दवाई समजून खा. लक्षात आलं? आलं सुख, सुख भी तुम्हारे है दुःख भी तुम्हारे है. छोडू किसे में भगवान, दोनों ही तुम्हारे. बस, सुख असलं तरी तेच आहे महाराज. पाण्याशिवाय अन्न पचत नाही आणि सुखाशिवाय दुःखाशिवाय सुख पचत नाही. बिना दुखवास के जीवन में सुखवास नहीं आता है. लक्षात ठेवा, दुःख जर नसतं तर सुखाची किंमत कुणाला कळली असती महाराज. म्हणून एकच आहे, दुःख आहे. अरे मंदिरं बंद असल्यानंतर काय होऊ शकतं, कोरोनानं कळून दिलं. वारी नसल्यानंतर वारकऱ्याला काय वेदना होतात, कोरोनाने कळून दिल्या. दिंडीचे फोटो पाहिल्यावर सुद्धा डोळ्यातून अश्रू धाराईत होत्या महाराज, कोरोनानं कळून दिली ही किंमत. म्हणून चांगलं घ्या, पॉझिटिव्ह घ्या, निगेटिव्ह काय करायचे आपल्याला, बरोबर? जेवढं चांगलं घेता येईल तेवढं चांगलं घ्या. पुनश्च एकदा गोविंदपूरकरांना मी धन्यवाद देतो. अशोक महाराजांचं खूप प्रेम आमच्यावर आहे, त्यांचंच हे असं नाही, आमच्यावर तर महाराष्ट्र प्रेम करणार आहे, पण आमचं बी त्यांच्यावर तेवढंच प्रेम आहे. आणि मग गावकऱ्यांनाही माझी विनंती आहे, आपल्या गावातून एखादा कीर्तनकार, कथाकार, गायक, वादक, राजकारणी, सामाजिक दृष्टीनं राजकारणात शिक्षणात मोठा होणारा माणूस, गावाकडून त्याला कोणतीच अपेक्षा नसते. गावाकडून त्याला फक्त एकच अपेक्षा असते की यांनी माझ्या सपोर्टला राहावं, एवढीच अपेक्षा असते, बाकी कोणती अपेक्षा नाही.
आपल्या माणसाला आपण मोठं करत चला, त्यांची किंमत तुम्हाला तर आहेच, पण अजून जेवढी वाढवता येईल तेवढी वाढवा. आमचे अशोक महाराज, आमचे चिगुरे महाराज, आणि तुम्हाला त्यांची किंमत जर जाणून घ्यायची असेल तर ते सोडून पुढच्या वर्षी वैयक्तिक फोन लावून बघा, पखवाजा सहित फोन लावून बघा, मग तुम्हाला कळेल महाराज काय आहे, लक्षात ठेवा. म्हणून महाराजांना धन्यवाद देतो. पठाडे पखवाजा सहित पखवाजाला धन्यवाद, लक्षात ठेवा. सुभाष महाराजांना धन्यवाद. आणि महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार विनोदाचार्य, ते उभे होते तरी विनोद आठवत होते महाराज, आहे का नाही? आणि नाही होत तरी त्यानं काही केले बसून, बरोबर. म्हणून विनोदाचार्य साठे महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. साऊंडवाल्या दादांना सुद्धा धन्यवाद देतो. बरोबर 11 वाजले, 1 मिनिट कमी नाही, 1 मिनिटही जास्त नाही. पावसान बदबद पडाव आणि उघडून जावं, झड लावू नाही. 11 वाजून चालले. काय म्हणतात तुकाराम महाराज, उरक म्हणतात, जाऊ दे लोक घरी, बस याच्या पुढे जायचं नाही. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद. भेटूया उद्याच्या भागात. जय जय रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम माऊली तुकाराम ज्ञानेश्वर.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे गोविंदपूर, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. विशेष सहकार्य समस्त ग्रामस्थ मंडळी गोविंदपूर. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.